कोणी कोणी शब्दाने कुठं भरले टाकल्याने त्या दोन चार आमदाराले फक्त करतो तुमचा कोणत्या म्हणून म्हणून तुमचं कर्तव्य आहे का? या गणित उत्सवाच्या काळात आहे बहिणीच्या डोक्या फोडल्या तुम्ही आमचे आमचे विचारले. उद्या एक तारखेला दोन वर्ष होत्या, तुम्ही आम्हाला देवाच्या आडुंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता, हे तुमचं कर्तव्य आहे. याच गणेश बाप्पाच्या काळात तुम्ही आंतरवालीत आमच्या आई बहिणीला गोळ्या घातल्या, हे हे तुमचं कर्तव्य आहे. तुमचं कर्तव्य फडणवीस साहेब, शेतकऱ्याला कर्ज माफी करून म्हणणारा माणूस मतदान घेतलं माफ नाही केलं, हे कर्तव्य आहे तुमचं. गळ्यात हिरा घेतला पाचशे पटेलांनी आणि तुम्ही आणि गोदा परिक्रमा काढली होती तुम्ही जुनी पकवा तुमच्या गळ्यात पळत होती का? तुम्हाला वाजतच होते तुमचे बोटा पुढेच बघा पकवाजा खालच्या बाजूला आहे, बघा खालून नुसतं वाजत वर वाजत असतो. त्यावेळेस तुम्ही यात्रा काढली होती शेतकऱ्यांना मालाला भाव देऊ, हे तुमचं कर्तव्य. नंतर तुम्हाला पकात वाजल्या तुमच्या गळ्यात टाळा दिला, टाळाचे ठोके मोजा फक्त तुम्ही कसे टाळाचे ठोके कोणत्या अभंगावर कोणत्या चरणावर दोन द्यायचे का तीन द्यायचे बाबा, बरोबर का? हे नाही माझं तुम्ही ते तंगडा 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 वाजा तुम्ही हे करतो ना, हे करतो तुमचे शेतकऱ्याचं काय केलं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही लाडक्या बहिणीचा पगार बंद केला, हे तुमचं कर्तृत्व आहे. तुम्ही दलित मुस्लिम मराठ्यात वाद लावले, हे तुमचे कर्तृत्व आहे. तुमचे कर्तृत्व सोपे नाही सांगा की तुम्हाला राहत नाही, कारण मी तेवढा निभारे तुमच्या तोडीस तोड. आणि शिव्यानं सांगतो तुम्हाला, तुम्ही जर आमच्या आई बहिणीला हल्ला सुद्धा आम्ही तुम्हाला बोललो नसतो. तेवढी सभ्यपणा आमचं आहे. तुम्ही काय सांगितलं हल्ल्यावर मग हे पोलीस आहे, महिला पोलिसालाच हाणलं म्हणून तुम्ही आमच्या आंतरवालीचा मावल्यावर त्यांच्यावर माणसावर बायावर हाफ मर्डरच्या केसेस केल्या. तेव्हा हे करतो तो कोणाच्या पोटी पोटी येऊन ओरिजिनल पोटी जन्मलेला माणूस नाही करू शकत. ओरिजिनल पोटी आलेला माणूस हे ओरिजिनल कर्तव्य करणार की पोलिसांनी हाणलं नाही याला जेलात जाऊ. तर ते म्हणते महिला पोलिसाला हाणलं, मग पोलीस होतोय का जनता आहे? तुझी जनता असली पाहिजे.
म्हणून ते घडलं होतं. त्याच्यानंतर पुढे शरीर आहे. तुम्ही आठ कुठं चालले का आपण आठ कुठं चालवतो? तुम्ही सभ्य वागला, आम्ही सभ्य वागतो. तुम्ही काल एक दिवसाची परवानगी दिली, पुन्हा महाराष्ट्रात कौतुक केलं, केलं नाही बरोबर? तुम्ही जसे वागतात तसे आम्ही. आणि तुम्ही जर मराठ्यांना आरक्षण दिलं सगळं जेवढ्या मागण्या तुम्ही अंमलबजावणी केली तर तुमच्या बंगल्यावर काय नाव आहे त्या बंगल्याचं? वर्षा का बंगला, वर्षा बंगला, बरं हा वर्षा बंगल्या जर नाही उद्या गुन्हा नाही तर आपलं नाव बदलून ठेवा. हा एकदम सोपं. पण तुम्ही मारामारीच्या भानगडीत पडू नका. मारीन धोपटीन दादागिरी करीन पोराला, ते झालं एकदा, आता त्या भानगडीत पडूच नका शाण्यात. आणि तिथे पोस्ट व्हायरल होते ना, ते चिले चपाती असते चार दोन पुढची आशा. आता राज्यपाल कोट्यातून काही राहिले मतदानावरचे विधान परिषद संपल्या जातात. आता राज्यपाल कोट्यातल्या राज्यपाल कोट्यातली तेवढी संधी ती का हुकली, त्यांचं टबरच वाजलं. आणि त्यांना माहिती याला बोललं म्हणजे तेवढं राज्यपाल कोट्यातले देते, कारण विधान परिषदेच्या विधानसभेच्या स्थानिक स्वराज्यामधल्या विधान परिषद आता नाही आहे. मग आता पुन्हा विधानसभा आता या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर ऍक्टिव्ह होईल. मग तिन्ही कायदेमंडळ ऍक्टिव्ह व्हायच्या अगोदर राज्यपालाच्या कोट्यातून आपल्याला आमदारकी मिळाली म्हणून ते कोल्हे कुत्रे होऊ जाते थोडेफार. काही करतो तो नाही, तुम्ही आणखी करतो तो जर बोलले तर मी यादीत टाकीन उद्या, मग आम्ही व्हायरल करू पोस्ट. ओबीसीचं वाटलं केलं तुम्ही ते टाकीतो, मग कोणा कोणाचं काय केलं ते पुढे टाकतो. मग माझ्यावर बी यादी काय अडचण
पाटील साहेब, तुम्ही आरोप करताय तुम्ही आरोप करताय की जातीवाद केलाय, दुसरीकडे विरोधक आरोप करताय की मतांची पण चोरी करण्यात आली, असं काही वाटतंय का तुम्हाला की मतांची चोरी, जातीवाद
नाही. हे बघा, मला लाखो लोक आले इकडं, अरे शांत बसा, लाखो लोक इकडं आले म्हणून माझाच नसते बोलणार नाही सरकारला बोलायचं म्हणून. मी खरंच वेगळं रसायन आहे, म्हणून देवेंद्र फडणवीस कधी कधी म्हणत असेल वेगळं रसायन आहे. मला जे बोलायचं ते मी खरं बोलतो, माझ्या कोणी पॉझिटिव्ह व्हावं म्हणून मी बोलत. असं मला वाटतं तुमच्या प्रश्नावरती ते मताची चोरी झाली का नाही, मला काय मी तज्ञ नाही त्यातला.
मराठवाड्यातून अनेक व्हिडिओ व्हायरल झाले होते.
हा ना, मग सांगतो तुम्हाला. माझ्या मग आम्ही एक विचार केला, लोकसभेला तुमचे पडले, लोकसभेला ते एका निवडून आले, म्हणजे मताची चोरी ते प्रश्न मला नाहीच, पण आता विचारला काही म्हणून सांगतो. जर ते मताची चोरी असते विधानसभेला लोकसभेला ते खपाखप निवडून आले ना, असं मला वाटतं नसावं गोळ बा, असं माझं म्हणणं आहे वैयक्तिक. पण पुढचंही सांगतो, मी काय त्यातला तज्ञ नाही बा, करू शकते हे काय सुविचार असते नको नको ते करू शकते.
पण आपण लोकसभेची विधानसभेची तफावत अशी केली.
पाटील साहेब, मी काय पाटील साहेब, जर दोन्ही उपमुख्यमंत्री सकारात्मक आहेत आणि बाकीचे मंत्री सकारात्मक सकारात्मक आहेत, बरेचसे आमदारही तुम्हाला पर्सनली भेटून पाठिंबा दर्शवतात, मग घोडा हरतोय कुठं?
इगो, मुख्यमंत्र्यांचा इगो, मराठ्यांचा द्वेष, आकाश मराठ्यांविषयीचा सोडावा असं म्हणणं आहे. म्हणून मी कालच पत्रकार बांधवातून निरोप पाठवला जाहीर मीडियात, योग्य वेळे योग्य संधी गोरगरीब मराठ्यांचे करोडोंचे मन दिले. तुम्ही एखाद्या आमदाराला मंत्रीपद नाही दिलं ते तुमच्या रुसत, एखाद्याला पद नाही दिलं ते तुमच्या रुसत, पण गोरगरीब त्यांच्यावर जर उपकार केले तर मरेपर्यंत विसरत नसते. योग्य ट्रॅक आहे. अशी संधी आली, योग्य निर्णय घ्या, आरक्षण देऊन करोडो मराठे तुमच्या पाठीशी आहे. पण कसं कसं नाहीये, द्वेष बदला बस, बाकी काय. चला धन्यवाद. तोंड कोरडं पडलं. उद्या उद्या बोल, उद्या अवघड आहे. थोडं शांत राहा थोडं. आणि पुन्हा एकदा ऐका पोरावं, ते मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून तुम्ही विशेष माहिती सांगायची. सरकारने आणि पोलीस बांधवांनी एक काम करा, सारखे निरोपा पाठवू नका. इकडं गाड्या आड्या लावल्या तिकडं आड्या लावल्या, त्या रोडवर थांबल्या. तुम्ही ना अगोदर पार्किंग लवकर घोषित करा, म्हणजे महाराष्ट्राच्या लोकांना तो संदेश दे, या या विभागात विरारला या ठिकाणी पार्किंग समजावा, किंवा वाशीला या ठिकाणी, चेंबूरला या ठिकाणी, सायनला अमुक अमुक ठिकाणी, दादरला या या ठिकाणी, मंत्रालयाच्या आसपास, आझाद मैदानाच्या आसपास अमुक अमुक ठिकाणी. तुम्ही अशा पहिल्या पार्किंग लवकर घोषित करा. तुम्ही काय करता, पंधरा मिनिटाला दहा मिनिटाला व्यासपीठावर येऊन सांगता मी करतो घोषित. मी तुम्हाला खरं सांगतो, उद्यापासून मी बोलणार नाही. जे उपोषण करते बोलायचंच नसतं, पण मला नाही कळेल, तुम्हाला नाही कळेल, दोघांना कोण नाही. काय आहे मग ते बार बार मला विचारायचं सरकार, मग मी सांगतो. त्याच्यामुळे मी आजचे दिवस सांगतो, तुम्ही पहिल्या पार्किंग लवकर तातडीने घोषित करा, मीडियाच्या समोर द्या सरकार म्हणून, म्हणजे पूर्ण तिला गाड्या घेऊन जाते. आणि आता विराटच्या पोराला सांगतो, आता ते काय सर तिकडचा टप्पा येणार असं तो खानदेश विदर्भातला, अरे याला काय मुख्यमंत्री असा माणूस आहे, त्यांच्यावर चार दोन लोक आहेत, ते जसे कानात थुकत येईल तसंच बोलते, आणि ते कानात थुकत येत म्हणून त्यांच्यापासून सात करोड मराठा लांब चालला. त्यांनी मनाचा डिसिजन घ्यावा.
आपण काय केलं पाहिजे? ते राहते का ते मराठवाड्यात मागं नाही, आता मराठे संपले, याच्या माग पुन्हा राहिले, पश्चिम महाराष्ट्राच्या मागे राहिले नाही, याच्या माग कोकण राहिला नाही, खानदेशी विदर्भ राहिले नाही, हे राहिले जाते. सभा आता कोणते मराठी उसळले, आता टोका खाली झाला, आता काय करावं, लय दिवसांनी आले. पण मी सांगत होतो, मी गरीबाचा कल्याण केल्याने मला नाही सोडू शकत ते. विरारच्या बाजूला, विरारच्या त्या भागात त्या शहरातल्या पोरांना जिथं त्यांनी रोडवर त्यांच्या गाड्या आहेत, त्यांनी तातडीनं संबंधित पोलीस बांधव आणि सरकार सांगेल त्या पार्किंगवर नेऊन लावा आणि रेल्वेनं आझाद मैदानकडे या. ही सगळ्यांना माझ्याकडून विनंती आहे. पुन्हा एकदा सरकारला मी पोलीस बांधवाला सांगतो, मला बार बार बोलता येणार नाहीये, मग आता तोंड कोरडं पडलंय, म्हणून माझी विनंती आहे तुम्ही घोषित करा, मराठ्यांचे पोरं गाड्या नेऊन नेऊन लावतील आणि नाही लावले तर मुंबईची जी टीम येते तुमच्या मदतीला घ्या, कारण आमच्या इकडच्या लोकांना पण माहित नाही जास्त, त्याच्यामुळे आमच्या लोकांची उगाच पळापळी करू नका, इकडे चल तिकडे चल. त्यामुळे मुंबईची टीम सोबत घ्या आणि त्या पार्किंगला लोकांना आताचा तातडीचा विषय आहे की त्या विरारकडं खूप गाड्या आल्या, त्याच्यामुळे तो रोड ब्लॉक झाला. आता तुम्ही जर पार्किंग नाही दिली तर ब्लॉक नाही होणार तर काय होणार? त्यामुळे तुम्ही पार्किंग लवकर घोषित करा. तुम्ही नुसतं म्हणता आम्ही एकोण एकोणतीस ठिकाणी म्हणजे एकोणतीस मैदानं पार्किंगला दिले, नुसतं एकोणतीस म्हणता, एकोणतीस कुठं बीडला दिलं का अमरावतीत घे का कुडशी घे, असं नाशिकला आहे का लातूरला आहे का हिंगोलीत घे का इकडं कुठं सांगली साताऱ्याला सोलापूरला दिले, असं त्याचा न्यावा तर लागत ना. नुसती एकोणतीस दिली, आता एकोणतीस आम्हाला काय नाही लागायची, एका गल्लीत फुकलं दुसऱ्या दुसऱ्या दिवशी आम्ही दुसऱ्या गल्लीत गेलो होतो. त्यामुळं आझाद मैदानाच्या जवळचे आसपासचे सगळे मैदान ओपन करा, शांततेत मराठे बसतील, काही ताण होणार नाही, सरकारला शब्द आहे धन्यवाद. उपोषणाबरोबर पाणी सोडले, सकाळपासून नाही घेतलं, पण आणखी दोन दिवस नाही सोडला पाणी, घेईल दोन दिवस समजा, पण मी सकाळपासून घेतलेलं नाहीये, कारण त्याला ठिकाणी तिकडे घेऊन आले म्हणून नाही पाहू द्या, मला आणून दाखवा, त्याशिवाय बोलू शकत ऑनलाईन भावांना मला फाईन आणून दाखवा ना, अरे मेसेज द्या ना मला आरक्षण काढून कोणाजवळ द्या, इथल्या पोराजवळ, मी जाणून मी बोलत मग मी काय करायचं. आणि हा तसं जर त्या गोळ्या घेतात ते ना फाईल मारायचं घ्यायचं, पण मुंबईत यायचं, चुकायचं नाही, चुकायचं नाही. फक्त तुम्ही शांतता मार्ग सोडायचा नाही, नाहीतर तुम्ही आपल्या आंदोलनासाठी नाही आले, तुम्ही कोणत्या तरी पक्षाचं ऐकून धिंगाणा करायला आले. एकाने धिंगाणा करायचा नाही. आता ट्रॉफिक जाम कशामुळे होती? पार्किंगला जागा नाही म्हणून ते रोडवर लागतं. हे करायचं, तुम्ही ठिकाण ओपन करून द्या, सगळं होईल. हा चला, पाण्याचं काय नाही, पाणी आणखी आज उद्या आहे सुरू. घेतला नाही मी तरी सकाळपासून आणखी थेंब पण नाही घेतला, पण पाणी आजच्या उद्या दिवस सुरू आहे. आणि नाही मुख्यमंत्र्यांनी लवकर दखल घेतली तर पाणी पण सोडून देणार आणि मग कडक उपोषण सुरू करणार. आणि सगळ्या गाड्याने झोपायचा, उगा नाही टेन्शन नाही घ्यायचं. हा पाणी आता घेतो, पाणी आजच्या उद्या दिवस येणार आहे. आशा आहे मला की आज उद्या मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री सरकार मराठ्यांच्या विषयाची अंमलबजावणी करतील. नाही केलं तर पाणी सोडून दिलं बरं. त्याला काय पोर जरा जीवाचा आपल्या स्वयंपाक करायचं, जेवायचं, गाड्यात झोपायचं, सगळं किती अंतर आहे काय ते बघून ठेवायचं. हा हा गाड्या एकदा सगळी बंद केल्या, काही गोष्टी समजून घ्या. तिथल्या पार्किंग काही फुल झाल्या तर मग आता तुम्हाला ज्या पार्किंग.